कोपरगाव तालुक्यातील समृद्धी महामार्गावरती एक केमिकलने भरलेला आयशर जे आहे ते पेटलेलं आहे आणि मोठी आग या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळे अग्निशमन दल या ठिकाणी पोहोचलेलं आहे. आगीने मोठं रूप धारण केल्यानंतर या ठिकाणी कोपरगाव असेल, साईबाबा संस्थानचे असेल, शिर्डी असेल, राहता नगर परिषद असेल, या ठिकाणचे सर्व अग्निशमन दल या ठिकाणी दाखल झालेले आहे. त्याचबरोबर समृद्धी महामार्गावरती जे महामार्ग पोलीस आहे ते या ठिकाणी दाखल झालेले आहे. कारण की आयशरने मोठ्या प्रमाणात पेट घेतल्यानंतर या ठिकाणी जे सर्व यंत्रणा समृद्धी महामार्गावर ते काम करते ते या ठिकाणी पोहोचलेली आहेत. आपण जर पाहिलं तर समृद्धी महामार्गावरती 530 जे चॅनल नंबर आहे त्या ठिकाणी सदर आयशर पेटलेला आहे आणि त्यामुळे वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली आहे. आपण पाहतो या ठिकाणी आयशर जे आहे तर मोठ्या प्रमाणात पेटलेलं आहे, केमिकलचे बॅरल त्याच्यामध्ये आहे आणि मोठी आग या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे. अग्निशमन दल आग आटोक्यात आणण्यासाठी किंबहुना आग जी आहे तर विझवण्यासाठी या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करताना आपल्याला दिसत आहे. सध्या रात्रीचे 11 वाजलेले आहे. जवळपास 3 तासांपासून या ठिकाणी ही जे 3 तासांपासून आग सुरू आहे आणि ते शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाच्या वतीने सुरू आहे. समृद्धी महामार्गावरती जे नागपूरहून मुंबईकडे जाणारी ट्रॅफिक आहे, जी वाहतूक आहे ती त्याची कोंडी झाल्यानंतर या ठिकाणी महामार्ग पोलिसांच्या वतीने आता जी वाहने आहेत ती थांबवण्यात आलेली आहे आणि माघारी काढून देण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर जे शिर्डीकडून टोलनाक्यावरून जे वाहने वरती येत आहे त्यांना देखील या ठिकाणी थांबवण्यात आलेलं आहे. वाहतुकीची कोंडी या ठिकाणी झालेली आहे. जवळपास 1 ते 2 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागलेल्या आहे. जवळपास या ठिकाणी 1-2 तास जवळपास झालेले आहे आणि या ठिकाणी वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली आहे. संपूर्ण जे अग्निशमन दल असेल किंवा होणार जे या ठिकाणची समृद्धी महामार्गावरती काम करणारी जी यंत्रणा आहे, महामार्ग पोलीस असतील किंवा जे महाराष्ट्र सुरक्षा बल MSFचे जवान आहे या ठिकाणी ते शर्तीचे प्रयत्न करताना दिसत आहे. आणि छत्रपती संभाजीनगरपासून मुंबईच्या दिशेने सदर आयशर वाहन चाललं असल्याचं बोललं जात आहे, परंतु आयशरने पेट कशामुळे घेतला, आग लागण्याचे नेमके कारण काय ही माहिती अजून समजू शकलेली नाहीये. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या ठिकाणी जे MSFचे जवान असतील किंवा जे अग्निशमन दल आहे त्यांनी या ठिकाणी वेळीच काळजी घेतलेली आहे. त्याचबरोबर समृद्धी महामार्गावरती जे वैद्यकीय कक्ष असेल त्यांनी या ठिकाणी वेळीच काळजी घेतल्यामुळे या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. परंतु या ठिकाणी आपण पाहिलं तर जवळपास 1 ते 2 किलोमीटर जे वाहनांचे लांबच लांब रांगा लागल्या चित्र पाहायला मिळत आहे. आता जे महामार्ग पोलीस आहे ते वाहतूक सुरळीत करण्यामध्ये लागलेले आहे आणि आग आटोक्यात आणण्यासाठी आता शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून केले जात आहेत. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.